तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना ही फक्त आता 4 कागदपत्रावर आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरता येईल. म्हणजे 31 ऑगस्ट ही आपल्याला म्हणजे तारीख वाढवून दिलेली आहे. पहिली जी होती 2 महिन्यासाठी, अजून आपल्याला एक्स्ट्रा तारीख दिलेली आहे. तर मित्रांनो, ज्यांनी फॉर्म भरलेला नाही त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावे. म्हणजे आता आपल्याला कागदपत्रासाठी धावपळ करता येणार नाही. म्हणजे फक्त 4 कागदपत्रामध्ये आपण ऑनलाईन अर्ज भरू शकतो. तर ती कागदपत्रे कोणकोणती आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, ती 4 कागदपत्रे म्हणजे एक आहे फर्स्ट म्हणजे आपला आधार कार्ड, कारण आधार कार्ड हे सर्वांकडे असतेच. तर पहिलं कागदपत्र म्हणजे आधार कार्ड. तर मित्रांनो, दुसरं जे डॉक्युमेंट्स म्हणजे आपलं आहे डोमाफाईल सर्टिफिकेट. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला 4 ऑप्शन्स भेटणार आहेत. तर पहिलं जे ऑप्शन्स आहे, तर मित्रांनो, डोनाफाईड सर्टिफिकेट जर आपल्याकडे नसेल तर मित्रांनो, शाळा सोडण्याचा दाखला, मतदान कार्ड आणि राशन कार्ड या चारीपैकी आपल्याकडे एक जरी असलं तरीही आपल्याला ऑनलाईन अर्ज करता येतो. तर मित्रांनो, ही झाली 2 कागदपत्रे. तर मित्रांनो, तिसऱ्या नंबरचं जे कागदपत्र आहे ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. जर उत्पन्नाचा दाखला जर आपल्याकडे नसेल तर राशन कार्ड असेलच केसरी रंगाचं. तर मित्रांनो, त्यासाठी हे आहे आपलं तिसऱ्या नंबरचं कागदपत्र. त्यानंतर चौथ्या नंबरचं जे आहे ते म्हणजे आपल्याकडे एक हमीपत्र असते. जे हमीपत्र आपल्याला द्यायचं असते तेही आपल्याला फॉर्ममध्येच असते. ते हमीपत्र आपली अर्जदाराची स्वाक्षरी म्हणून आपल्याला द्यायचं असते. तर हे झाले 4 आपले डॉक्युमेंट्स. तर मित्रांनो, आता आपल्याला फक्त 4 डॉक्युमेंट्समध्येच आपल्याला माझी लाडकी बहीण योजना हे अर्ज आपल्याला ऑनलाईन करता येईल. शक्यतोवर मित्रांनो, सध्या आता वेबसाईट याच्यावर वेबसाईट निघलेली नाही, म्हणजे वेबसाईट सध्या ॲप जे आहे तो खूप जास्त प्रमाणात हॅक होत आहे, सॉरी हँग होत आहे. त्यामुळे कारण एकाच वेळेस भरपूर अर्ज येत आहेत. त्यामुळे जर याच्या वेबसाईट जर निघाली तर मी तुम्हाला नक्की सांगणार आणि फॉर्म कसा भरायचा काय नाही. तर मित्रांनो, एक व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे जो लागणारी व्यवस्थित कागदपत्रे आणि आपण फॉर्म कसा भरायचा, ऑफलाईन फॉर्मसुद्धा आणि त्याची PDFसुद्धा मी देणार आणि हमीपत्रसुद्धा कशा प्रकारचं आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर मित्रांनो, याचा दुसरा व्हिडिओ आहे, जाऊन पाहू शकता तुम्ही.